बळीराजाचा महत्त्वाचा सण म्हणून ओळख असलेला बेंदूर सण बरड, तालुका फलटण येथे आज दिनांक नऊ जुलै रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गावातील शेतकऱ्यांनी आपल्या जवळ असलेली लहान मोठी वासरे आकर्षक रंगवून गावामध्ये आणली होती. डीजेच्या ठेक्यावरती संपूर्ण गावांमधून या वासरांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. बरडकरांचा नंद्या आणि इतर सर्व शर्यतीची वासरे या वरातीमध्ये सहभागी झाली होती. बरड ग्रामपंचायतचे लोकनिर्वाचित सरपंच प्रकाश लंगुटे यांच्यासह गावातील अनेक कार्यकर्ते, युवक कार्यकर्ते या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. डीजेच्या ठेक्यावरती संपूर्ण गावामधून वाजत गाजत ही मिरवणूक आणण्यात आली होती. यामध्ये मोठ्या संख्येने बरडमधील युवक कार्यकर्ते तसेच अ, सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.